ग्रामपंचायत गोळेगाव मासिक सभेत सरपंच मुलाकडून मागासवर्गीय महिलेला जातीवाचक शिवीगाळ करत गोंधळ घातल्याची तक्रार बोदवड पोलीस स्टेशन येथे लेखी स्वरूपात देण्यात आली आहे जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे जळगाव बोदवड तालुक्यातील गोळेगाव ग्रामपंचायत ता इथं आज सकाळी मासिक मीटिंग असल्यानं ग्रामसेवक तसेच सरपंच व सर्व सदस्य यांची उपस्थिती होती मागासवर्गीय महिला सदस्य ज्योती आनंदा सुरवाडे यांना सरपंच यांच्या मुलगा कृष्णा समाधान पाटील

त्या ठिकाणी आज ग्रामपंचायतला मासिक सभा असल्यावर या सभेमध्ये काहीतरी यांचा वाद झाला आज या ठिकाणी गावकरी आहे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया काय झालं होतं तर माझं नाव ज्योती आनंदा सुरवाडे आमची आज ग्रामपंचायतमध्ये मासिक प मीटिंग होती त्याच्यामुळे ग्रामपंचायतने सरपंच मॅडम यांचा मुलगा माझ्यावर मारहाण केले आणि मला बोलले की जाती जाती वेद शिवीगाड केली त्यांनी मला आणि म्हटले की बाबासाहेबांच्या भरोशावर माजली का आणि हे पण बोलले की तू एस नाही आहे तू कशाबद्दल बोलती एवढ्या कशाच्या भरोशावर माजली आहे हा शब्द त्यांनी मला दिला त्यांच्यामुळे मी पोलीस स्टेशनमुळे पोलीस स्टेशनला आली आणि कारवाई केली काय सांगाल भाऊ तुम्ही पण त्या ठिकाणी हजर होते काय सांगाल? सांगाल मी तुषार चंद्रकांत पाटील ग्रामपंचायत सदस्य ज्या वेळेस आमची मासिक सभा चालू चालू होती त्यावेळेस सरपंच पुत्र कृष्णा पाटील हा तिथे आला त्यांनी प्रोसिडिंग उचलून नेले त्या सदर ज्योती ताई तिकडे गेल्या त्यांना विचारलं की प्रोसिडिंग क आम्हाला का देत नाही तर तो बोलला तुझा काय संबंध आहे तू कोण आहे मागणारी मग त्यांनी नंतर त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली की बाबासाहेब आंबेडकरच्या जीवावर तुम्ही माजले का असं त्यांचा शब्दप्रयोग होता